नमो शेतकरी योजना तसेच PM किसान योजनेच्या सहाव्या व 19व्या हप्त्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्यातच या दोन्ही हप्त्याचे मिळून 5000 रुपये जमा केले जाणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन नमो शेतकरी तसेच PM किसान संबंधातील व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, राज्य व केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात आलेला आहे की आता महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेमार्फत व PM किसान योजनेमार्फतचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. याबद्दल तारीख देखील आज लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. मात्र त्या अगोदर सर्व शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. राज्य व केंद्र सरकारकडून सांगण्यात येत आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी व PM किसान योजनेचा लाभ हवा आहे, त्या त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपल्या जवळच्या KYC सेंटरवर जाऊन eKYC करणे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जे शेतकरी eKYC करणार नाहीत ते शेतकरी या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकतात. राज्य व केंद्र सरकारकडून तातडीचे मॅसेज सर्व शेतकऱ्यांना दिले जात आहेत. शेतकऱ्यांनी eKYC लवकरात लवकर करून घ्यावी असे देखील सांगण्यात येत आहे. आता पाहायला गेलं तर राज्य शासनाच्या नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 3000 रुपयांचा लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. निवडणुकीच्या काळामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा 2000वरून 3000 करण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस यांनी दिले होते व आता या योजनेचे 2000 ऐवजी 3000 रुपये याच हप्त्यामध्ये मिळणार असल्याची दाट शक्यता आहे. तसेच PM किसानचा 19वा हप्ता हा 2000 रुपयांचा मिळणार असून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये 5000 रुपये वर्ग केले जातील अशी दाट शक्यता आहे. जानेवारी महिन्याचा हप्ता हा 26 जानेवारीच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडेल असे देखील सांगण्यात येत आहे. याबद्दल अजून देखील अधिकृत तारीख आलेली नाही, मात्र राज्य व केंद्र सरकार याची तारीख लवकरच जाहीर करणार आहे. तरी याची ठाम तारीख पाहण्याकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल व नमो शेतकरी योजनेची तारीख ही तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल. धन्यवाद.